अभंग आहे जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा. जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगात सार काय आणि असार काय याचे वर्णन करताय. सरासार विचार करा उठाउठी नामधरा कंठी विठोबाचे. हो, सार आणि असार विचार करायला सांगताय. मग सार काय आणि असार काय, सारासार विचार करा आणि करा उठाउठी नामधरा कंठी विठोबाचे. ज्ञानोबरायांनी वर्णन केलं सार काय आणि असार काय. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. ओ त्रिगुणातील जो संसार आहे तो असार आहे आणि हरीचं नामचिंतन हे सार आहे. मग तेच जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगता सारासार विचार करा उठाउठी नामधरा कंठी विठोबाचे. संसारात उठाउठी करा आणि सार काय असार काय ते पाहण्याचा प्रयत्न करा. मग सार काय आहे ते भगवंताचं नामचिंतन सार आहे. नामधरा कंठी विठोबाचे. हो, भगवंताचं नामचिंतन केल्यानंतर, कंठात धारण केल्यानंतर काय होतं, तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भव सिंधू. हो, त्याचं चिंतन कधी केलं, नामाच्या चिंतने बारा वाटा प्रतिविघ्ने. नुसतं भगवंताचं एक जरी नाम मंत्र आपण मुखामध्ये घेतला तर काय होतं माहिती का, हरी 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 मंत्र हा शिवाचा म्हणती जेवाचा तया मोक्ष. हो, त्या हरीचं नाव नामस्मरण केलं तर मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांशी. मुखात नुसतं भगवंताचं नामचिंतन केलं तर साक्षात आपल्या हातामध्ये लगेच मोक्षाची प्राप्ती आहे. तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भवसिंधू. हो, त्याचं चिंतन केलं तर आपण संसाररूपी भवसिंधू तरून जातो, दुःखरूपी भवसिंधू तरून जातो. मग काय होतं, जन्मोनिया कुडी वाचेस्मरे राम धरी हाची नेम अहरणी. हो, आपण कधी जन्मात येऊन भगवंताचं नामचिंतन केलं तो नेम कधी अहर्निशी धरला तर तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भव सिंधू. आणि एवढं केल्यानंतर शेवटच्या चरणात सांगता तुका म्हणे कोठी कुडे ते पुनीत भावे गाता गीत विठोबाचे. भगवंताचं नामचिंतन केलं तर तुका म्हणे कोठी कुडे ते पुनीत, कोटी कुडाचा उद्धार करतो. भावे गाता गीत विठोबाचे. कोणाच्या कोटी कुडाचा उद्धार करतो? जो पांडुरंग परमात्म्याचं नामचिंतन करतो ना त्याचा कोटी कुडाचा भगवंत उद्धार करतो. तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भवसिंधू. विठाला विठाला. अभंगाचा भाव सांगितलेला आहे आणि कीर्तन आपलं संपलेलं आहे. मग उठी जा. हा, चांगला लोक आहेत बरं तुम नाटला आणि पोरं सुद्धा एकदम एकदम भारी आहेत. त्या 4 दिन पे असा एकदम फिट बट राहणार त्या कीर्तनला. आते फिट म्हणजे दारू पिसन नाही बरं, म्हणजे एकच जागावर बशी राहणार, त्या उठी नाही राहणार. नाही तर बराच गावातले पोरं असं आहेत ना बाबा, काय सांगावं तुम्हाला. कधी असं गल्लीमध्ये जावं ना, एक धाकलं पोरगं नाही असं तोंड काढे खिडकी वाटे, हो जाम बातू तलाम.
दोतरवाला असले म्हणे त्या आमना कडलं सांग राणू असं गलीमध्ये चालून होतो तो बागेच करी असं एवढं मुंडकं काढे आज म्हणे ओ जांबा तू तलाम, ओ जांबा तू तलाम. आता मागे पाहिलं आम्ही, म्हटलं हे पोरग काय आगाव आहे बुवा, जांबा तू तलाम जांबा तू तलाम म्हणणार ना आमले, आम्ही काय जांबा तू तलाम आहेत का म्हणतं. आता मला वाटलं ज्या अर्थी हा जांबा तू तलाम जांबा तू तलाम म्हणतोय त्या अर्थी हा वारकरी घराण्यात जन्माला आलेला असावा. आता आमच्या मनात आलं, आम्ही आमचे महाराज आम्ही सर्व तिथं गेलो. गेल्यानंतर त्याचे बाबा पेपर वाचत होते. बाबांना विचारलं, वा काय पोरग हुशार आहे. आम्ही गल्लीतून जात होतो तर पोरगा असं म्हणत होतं, म्हटलं ओ जांबा तू तलाम, ओ जांबा तू तलाम, पोरग हुशार आहे म्हटलं तुमचं. बाबा म्हणे पोऱ्या हुशार नाही, मी हुशार आहे म्हणे. तर मग तो पोऱ्या कनी असा कोपरा मै पताच नाही कॅट काढलंय ना. ओ बाबा ओ बाबा पता पता खेस, ओ बाबा पता पता खेस. मी देख ओ बापरे म्हणतो अहो पताच नाही कॅस काढलंय ना, पता पता केस पता पता केस करा ना हो. बाबाला म्हटलं का हो पोऱ्याला काही वडण वगैरे? म्हटले काय सांगावं महाराज, आयुष्यभर मी चष्म्या वाटून राणी पाहिली, म्हटले पोऱ्याला काही वळण लागणार. आणि ते कसं असतं, लहान मुलं काही बोलले ना तर ते आई वडिलांना गोडच वाटतं. काय वाटतं? शिवीगाळ जरी केली ना त्यांनी तरी गोड वाटतं. जैसा स्वभाव मायबापाचा, अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी अधिक चितयाचा संतोष आती. हो, माऊली महाविष्णू ज्ञानोबाराय सांगता की कीर्तनकाराने त्या लेकराने या नारदाच्या गादीवरती भगवंताचं नामचिंतन त्याच्या भाषेमध्ये जसं मांडलं तसं मला माझ्या लेकरांचं गोड वाटतं. तसं तुमच्या लेकरांनी सुद्धा काही आगाऊपणा केला किंवा तुम्हाला बोबड्या शब्दात काहीतरी बोलले तरी आई वडिलांना ते काय वाटतं? बोलत चला, गोड गोड वाटतं. म्हणून पोरं एकदम गोड आहे. आज नाही तर मग बऱ्याच ठिकाणी पोरसले विचार का रे आठ कसान कार्यक्रम शे, तो सांगत कीर्तना कार्यक्रम शे महाराज. का रे कोण असे? आमच्या बाबा मेला होता ना, त्या निमित्ताने इथं दसक्रिया निमित्ताने कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला आहे. मग त्या पोऱ्याला विचार का रे म्हणतो कोण हा कार्यक्रम आहे? तो म्हणे तू नाशे रे, ओ तू नाशे रे. हे असं वडण असतं. म्हणून मला तरी वाटतं बोलण्याची पद्धत असावी. साचा आणि मवाड मी तुले परी रसाड, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. हो, बोलण्याची कला आपल्याजवळ पाहिजे, नाहीतर बोलणं माझ्या ज्ञानोबरायांचं किती गोड बोलणं आहे, माझ्या तुकोबरायांचं बोलणं काय सांगावं. तुकोबाराय आपल्याला उपदेश करून सांगता, सारासार विचार करा उठा उठी नामधरा कंठी विठोबाचे. बाबांनो, सार आणि असार काय आहे तो विचार आपण करायला पाहिजे. भगवंताचं नामचिंतन सार आहे आणि संसारातलं सुद्धा सार आपण जाणून घ्यायला पाहिजे. विठ्ठला विठ्ठला.
पाप सार आहे का पुण्य सार आहे? पाप बोलू नका, ऐ पोऱ्या बोलू नका रे. पाप सार आहे का पुण्य सार आहे? पुण्य सार आहे, पाप असार आहे. पण जगद्गुरु तुकाराम महाराज सांगता की भगवंत आम्हाला पांडुरंगाला सांगता, पांडुरंगा आम्हाला पुण्यही कळत नाही आणि पापही कळत नाही. मग काय म्हणतात हे? धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. हो, आम्हाला पापही माहीत नाही आणि पुण्यही माहीत नाही, धर्माची तू मूर्ती आहे. मग जगद्गुरु तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला सुद्धा सांगता की बाबा पुण्य करा, तुमच्या मागच्या जन्माचं पाप मिटल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला विठ्ठला. पुण्य करण्यासाठी आपल्याला कर्म चांगले करावं लागतं. घरापुढं कोणी आलं, भुकेलाची भूक जाणून घ्यावी लागते, तिशेल्याची तहान जाणून घ्यावी लागते. अहो भिकारी आला तर आपण त्यांना देत तर काही नाही, पण आपल्याजवळ शब्द नाही तेवढे त्यांना डबलचा आपण काहीतरी बोलून दाखवतो आणि त्यांचं मन आपण दुखवतो फक्त परिस्थितीमुळे. परिस्थिती आपल्याला जगणं शिकवते आणि पोटाची भूक जगणं शिकवते आपल्याला. मग त्याच्यातलं सार आणि त्याच्यातलं आसार काय ते आपल्याला कळायला पाहिजे. बाबा एका ठिकाणी काल्याचं कीर्तन झालं आणि काल्याच्या कीर्तन झाल्यानंतर पंगत बसली. बाबा पंगत बसल्यानंतर 4-5 गरिबांचे पोरं आले आणि पोरं आल्यानंतर त्या पंगतीमध्ये बसले आणि त्याच गरिबांच्या पोरांनी 7 दिवस कीर्तन श्रवण केलेलं होतं. आणि 7 दिवस कीर्तन श्रवण केल्यानंतर एका महात्म्याच्या मुखातून त्यांनी त्या काल्याच्या प्रसादाचा अर्थ सांगितलेला ऐकलेला होता. प्र म्हणजे प्रत्यक्ष, सा म्हणजे साक्षात्काराचे आणि द म्हणजे भगवंताचं दर्शन करून देणारा, म्हणजे हा काल्याचा प्रसाद होतो. त्यांच्या मनात एकच, फक्त भगवंताचा प्रसाद, एक सितका मिळेना, खायचा आहे खायचा आहे, दुसरं काही नाही. कोणाच्या मनात? गरिबांच्या मनात. काल्याची पंगत फक्त तो त्यांच्यासाठी प्रसाद होता गरिबांच्या पोरांसाठी, पण श्रीमंतांसाठी ते भोजन होतं. गरिबांचे पोरं पंगतीत बसले, लाईनीत बसल्यानंतर पोरांना त्याच्यातलं सार तत्व म्हणजे सार तत्वाचा तो प्रसाद म्हणून भगवंत त्यांना कळालेला होता. तो प्रसाद खाण्यासाठी पोरं बसले. बसल्यानंतर 4-5 श्रीमंतांचं लक्ष त्या पोरांकडे गेलं आणि पोरांकडे गेल्यानंतर श्रीमंत लोक आले आणि गरिबांच्या पोरांचा हात धरला आणि हात धरून उठून दिलं. म्हटले उठा, हा भगवंताचा प्रसाद आहे. ज्यांनी उठवलं त्यांच्यासाठी भोजन होतं आणि जे पोरं प्रसाद ग्रहण करण्यासाठी बसलेले होते ना त्यांच्यासाठी तो प्रसाद होता. प्रसाद त्या पोरांना फक्त प्रसाद खायचा होता ना. बाहेर पत्तरवाड्या फेकलेल्या होत्या, पोरं उठले आणि बाहेर फेकलेल्या पत्तरवाड्यांकडे गेले आणि त्याच्यावरती उष्ट पडलेलं होतं, ते उष्ट ते पोरं खायला लागले.
ते उष्ट गरिबांचे पोरं खायला लागले. त्यांना एकच माहिती, फक्त भगवंताचा सार तत्वाचा प्रसाद आम्हाला खायचा आहे, दुसरं काही नाही. श्रीमंतांचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. पोरांकडे गेल्यानंतर त्यांना सांगितलं, म्हटले तुम्हाला आकला आहेत का? हे उष्ट श्रीमंतांसाठी काय होतं ते भोजन. काय सांगितलं, म्हटले हे उष्ट तुम्ही खाता का? हे उष्ट कुत्रे खाता म्हटले, उष्ट खायचं नसतं. त्या गरिबांच्या पोरांनी सांगितलं त्यांना की म्हटले आम्ही उष्ट खात नाही. बाबांनो सांगू का तुम्हाला, जो जगाचा मालक आहे, जो विश्वाचा जनिता आहे, विश्वाचा पालन पोषण करीता आहे, त्याने आमच्या शबरी मातेचे उष्टे बोर खादलेले. मग हा काल्याचा प्रसाद हे आमच्यासाठी भोजन नाहीये, हे भगवंताचं उष्ट आहे, ते तुमचं नाही, हे उष्ट भगवंताचं आम्ही खातोय, यांच्यापेक्षा आमचं भाग्य तरी कोणतं आहे म्हटले. काय सांगितलं त्यांनी, या प्रसादा खाण्यापेक्षा आमचं भाग्य तरी कोणतं आहे, ज्यांनी आमच्या ज्या बापाने आमच्या शबरी मातेचे उष्टे बोरं खादले. ऐका महिमा आवडीची बोर खाये भिल्लटीची, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला, पोहे सुदाम देवाचे फके मारी कुरडीचे, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. मग मला सांगा बाबा, तुम्ही गरिबांच्या पोरांना सार तत्वाचा काय कळालेला होता तिथं, तो सार तत्वाचा प्रसादामध्ये त्यांना भगवंत दिसलेला होता. विठाला विठाला. म्हणून सांगतो तुम्हाला, श्रीमंतीचा अहंकार करू नका. पैसा आज येणार आहे, उद्या जाणार आहे. 2 दिवसासाठी एक दिवस माणसाचा जन्माचा आहे आणि दुसरा दिवस जाण्याचा आहे. मनुष्य जन्म हा अनमोल आहे. मनुष्य जन्म अनमोल रे, तो मिट्टी में मत मोल रे, अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में मोल रे, अब जो मिला है फिर न मिले, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
हो, मग काय करायला पाहिजे? तू सत्संग में जाया कर, गीत प्रभु का गाया कर, सुबह सवेरे लेकर नाम ध्यान प्रभु का लगाया कर.
तू सत्संग में जाया कर, गीत प्रभु का गाया कर, सांझ सवेरे बैठ के मंदिर गीत प्रभु का गाया कर.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय
हो, काय सांगितलं? तू सत्संग में जाया कर, गीत प्रभु का गाया कर, सुबह सवेरे लेकर नाम ध्यान प्रभु का लगाया कर. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. हो, त्याच्यासाठी भगवंताचं नामचिंतन आपण केलेलं पाहिजे. मग त्याच्यासाठी कर्म सुद्धा आपण चांगले केलेले पाहिजे. एका दिवसाचा जन्मही दुसऱ्या दिवसाचं आपलं मरण आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, दोन दिवसाच्या दुनियेत तू पावना, बोल गर्वाचे बोलू नको रे पुन्हा. सूर्य पहाटेच्या संध्याकाळी मावडे, खेळ परमेश्वराचे जगावे गडे. दे सोडून अहंपणा, बोल गर्वाचे बोलू नको रे पुन्हा, बोल गर्वाचे बोलू नको रे पुन्हा. म्हणून फक्त गर्वाचे बोल करू नका. सकाळ झाली की दुपार होणार आहे आणि दुपार झाली की संध्याकाळ होणार आहे. म्हणून बाबांनो तुम्हाला एकच सांगतो, फक्त कर्म चांगलं करा, दुसरं काही नाही. सूरदासजी महाराज खूप छान वर्णन करता, क्या साधू क्या संत गृहस्थी, क्या राजा क्या रानी, उसकी बही में लिखी हुई है सबकी कर्म कहानी. बड़े बड़े इन जमा खर्च का सही हिसाब लगाता, मेरे भोले के दरबार में सब लोगों का खाता, मेरे बाबा के दरबार में सब लोगों का खाता. बड़े बड़े कानून प्रभु के, बड़ी कड़ी मर्यादा, किसी को कवड़ी कम नहीं देता, किसी को दमड़ी ज्यादा. इसीलिए वो सब गाँव का नगर सेठ कहलाता, मेरे भोले के दरबार में
सब लोगों का खाता, मेरे भोले के दरबार में सब लोगों का खाता.
काय सांगितलं? क्या साधू क्या संत गृहस्थी, क्या राजा क्या रानी, उसकी बही में लिखी हुई है सबकी कर्म कहानी. बड़े बड़े इन जमा खर्च का सही हिसाब लगाता, मेरे भोले के दरबार में सब लोगों का खाता, मेरे बाबा के दरबार में सब लोगों का खाता. बड़े बड़े कानून प्रभु के, बड़ी कड़ी मर्यादा, किसी को कवड़ी कम नहीं देता, किसी को दमड़ी ज्यादा. इसीलिए वो सब गाँव का नगर सेठ कहलाता, मेरे बाबा के दरबार में सब लोगों का खाता. हो, तो लहान पाहत नाही आणि मोठा पाहत नाही. हो, उंच नीच नेने काही भगवंत आणि तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. फक्त तो भक्ताच्या मनातला भाव पाहतो, दुसरं काही नाही. एकीकडे
गिरधर
वा वा वा, गोळ. वा, गोळ प्रमाण दिलं बरं. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. भगवंत फक्त आपला मनातला भाव पाहतो आणि श्रद्धा पाहतो, दुसरं काही नाही. भक्ती किती करा, आणि तुम्ही कधी भक्ती करत असणार आणि खोटं बोलत असणार तर काय कामाची तुमची भक्ती आहे? काय कामाची? दिवसभर भक्ती करायची आणि रोज खोटं बोलायचं. एकीकडे भगवंताची भक्ती वाढली, भगवंताचं नामचिंतन वाढलं, आणि एकीकडे झपाट्याने तेवढ्याच मंदिरातल्या चोऱ्या देखील वाढलेल्या आहेत. वाढल्या आहे का नाही? राष्ट्रसंत तुकडोजींनी सांगितलं, जेवढी भक्ती वाढणार तेवढ्या चोऱ्या होणार. देवाच्या मंदिरात चोरी पाहिली, सज्जनाच्या गड्यावर सुरी पाहिली, भावा भावामध्ये मारामारी पाहिली, पतिव्रता असून उपासी राहिली. अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, चंद्रावर चालली. लोक चंद्रावरती गेले पण भगवंताच्या मंदिरातल्या चोऱ्या बंद झाल्या. आता मागची बातमी धुळे जिल्ह्याची, हनुमंतरायाचे चांदीचे डोळे चोरले चोट्यांनी. आणि काय सांगावी, साक्षात चोरी आमच्या समोर झालेली आहे बाबा. एका ठिकाणी मुक्कामी थांबलो, रात्रीचे 12-1 झाले, झोप लागत होती नाही पण झोपलो. आणि झोपल्यानंतर झालं असं, तिथं अंधारच होतं, उजेड होतं नाही. सकाळी उठलो 5 वाजता, बाबांना उठवलं 5 वाजता. बाबा का हो इथं अंधार आहे, उजेड वगैरे लाईट वगैरे काहीच नाही. बाबांना विचारलं, लाईट घेऊन या म्हटलं. बाबा म्हटले, महाराज तुम्ही थोडं दम मारा, मी असा जास आणि असा बल्ब लगेच 2 मिनिटं मला येस म्हणे. काय सांगा बाबांनी, लगेच बल्बला येस. बाबा गेले आणि लगेच आले. बाबांना विचारलं, का हो बल्ब एवढ्या झपाट्याने एवढ्या सकाळी कोण उठलं असेल, कोणता दुकानदार एवढा 4 वाजता उठतो का बाबा? बाबांनी सांगितलं प्रदीप मिश्रांचं नवीन कार्य आले ना, नवीन मंदिरं म्हणजे जसले जाया लागेल होता त्या पण मंदिरं नवा वय पण आते तो आमनाकडे महादेवनं मंदिर नवं बांधायले त्यांना ते नवा बल्ब लायला होता, LED तटून काढी लाईनो म्हणे बाबा हो. मग तर कार व तो महादेव होता, मग मी कोण आहे? म्हणजे तुम्ही देव शेत ना. म्हणजे भगवंताच्या एकीकडे भक्ती करायची, एकीकडे कीर्तनकार लोकांची सेवा करायची आणि झपाट्याने तेवढ्या चोऱ्या सुद्धा करायच्या. देवाच्या मंदिरात चोरी पाहिली, सज्जनाच्या गड्यावर सुरी पाहिली. ओ सज्जन, सज्जन कोणाला म्हणावं? तुका म्हणे ऐसा सज्जनापासून आणि परिसा तो अवगुण मिळेची ना. हो सज्जन कसा पाहिजे? तुकोबारायांनी सांगितलं होतं, चंदनाचे हात पाही चंदन परिसा नाही न कवण्यांग. सज्जन माणूस कसा असतो? दहा लब्बाड कधी एकीकडे एका बाजूला जमले ना आणि एक सज्जन माणूस राहिला ना बाजूला, तर ते 10 लब्बाड लोक सज्जन माणसाचं चालूच देत नाही, त्याच्या चुकाच काढता. विठ्ठला विठ्ठला. हो भावा भावामध्ये मारामारी पाहिली. हो भावा भावामध्ये मारामारी व्हायचं काम काय आहे? 25 वर्षे एका ठिकाणी भाऊ भाऊ राहता आणि 2 दिवस मासा 2 दार काबा होत होती, तर महिला मंडळले खरं दंड होते म्हणावाला. बस मायमाऊली गरबा उणे की तिसरा दिवस भाऊ वेगवेगळा का ब येल एक भांड एक चमची कमी दिली त्यामुळे भांगडी वय घ्या डायरेक्ट वाटा हिस्सा. भावा भावामध्ये मारामारी पाहिली, पतिव्रता असून उपाशी राहिली. ओ खरी पतिव्रता मरते बाबा उपाशी, आणि अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, चंद्रावर चालली. मग त्याच्यातलं सार काय आहे? जगद्गुरु तुकोबाराय सांगता की सार चोरी, सार चोरी नाही आहे. सार काय आहे? भगवंताचं नामचिंतन, भगवंताची भक्ती, भगवंताचं मंदिर बांधणं हे सार आहे. जे जे चांगलं काम आहे, सप्त्याचं वर्गणी जमा करणं सार आहे. विचार काय आहे तो सार आहे. आणि कुटा करणं देवान जाणत नाही. आणि कुटा कराले समुद्राची श्रीमंती किती आहे? किती आहे समुद्राची श्रीमंती? भरपूर आहे, पण ती काय आहे? एक ग्लास पाणी पिलंय तुम्ही समुद्राचं? पिलंय का? कोण पिएल शे का ते सांगा बरं, हात वर करा बरं. तुम्ही पिले? कसं आहे ते? खारं आहे, बरोबर आहे. पेवाल गोड वाटत का ते? मग जो सप्ताले 1 रुपया देत नाही होणार, मग त्यांनी खारट पाणी श्रीमंती काय काम निशी? खरं आहे का नको? आणि ते पण सांगून देतो, कर्म जो देवाचं आणि गावाचं आणि भावाचं खातो त्याला इथंच भरावं लागतं. विठ्ठला विठ्ठला.
हो, भगवंताचा पैसा खाणं हे असार विचार आहे. कुटा करणारच ना असार विचार आहे. चांगले विचार करणारे ते सार आहे. जे सार विचार करता ते भगवंताचं नाम कंठात धारण करता, तेच अभंगाच्या पहिल्या चरणात.
सारासार विचार करा उठा उठी, सारासार विचार करा उठा उठी, सारासार विचार करा उठा उठी, सारासार विचार करा उठा. सारासार विचार.